आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथच्या राजकारणात पुन्हा एकदा महिला नेतृत्व चर्चेत आलं आहे. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या पत्नी व माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर या सक्रिय राजकारणात पुन्हा आघाडीवर दिसत आहेत. त्यांचा जनतेशी असलेला दांडगा जनसंपर्क, सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांशी सुसंवाद, आपुलकीचा स्वभाव आणि कामाची धार यामुळे त्यांना पुन्हा नगराध्यक्ष पदासाठी संधी मिळण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे. मनीषा वाळेकर यांच्या नगराध्यक्ष पदाच्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात प्रशासनावर त्यांची चांगली पकड दिसून आली होती. महिलांसाठी विविध उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, त्यांच्या समस्या ऐकून तत्परतेने निवारण करण्यावर त्यांनी विशेष भर दिला होता. सामाजिक व राजकीय दृष्टीने चांगला अभ्यास तसेच तळागाळातील कार्यकर्त्यांशी त्यांचा थेट संवाद ही त्यांची जमेची बाजू आहे. आगामी नगरपालिका निवडणुकांची घोषणा होण्यापूर्वीच मनीषा वाळेकर यांनी शहरातील प्रत्येक वस्ती, गृहसंकुलात जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधण्यास सुरुवात केली. नागरिकांचा नाडी स्पर्श करत त्यांच्या अपेक्षा जाणून घेत त्या प्रचार योजना राबवत आहेत. सध्या अंबरनाथ नगराध्यक्ष पद हे सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्याने मनीषा वाळेकर या सर्वात बलाढ्य दावेदार असल्याची चर्चा राजकीय कानाकोपऱ्यात सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नगराध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर सोपवल्यास त्यांच्या आधीच्या अनुभवाचा शहर विकासासाठी निश्चितच फायदा होईल असा विश्वास शिवसेना नेत्यांमध्ये व्यक्त होत आहे. अंबरनाथच्या सुसंस्कृत, कर्तृत्ववान आणि कार्यतत्पर महिला नेतृत्वाला सक्षम पर्याय म्हणून नागरिक त्यांच्याकडे पाहत असल्याचं चित्र सध्या शहरात निर्माण झालंय. Bureau report, three D news, Ambernath.